मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. अशोकनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे नाशिक शहर उपाध्यक्ष आणि गुरुशिष्य जयंती समिती याचे माजी अध्यक्ष श्रीराम विक्रम मंडळ तथा मंडलिक यांचे गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी रात्री निधन झाले. त्यांचा अंत्यविधी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील पाडळदे या मूळ गावी करण्यात आला. श्रीराम मंडळ हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे होते आणि श्रमिकनगरातील श्री संत सावतामाळी मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर या मंदिराच्या उभारणीसाठी त्यांनी विशेष परिश्रम घेतले होते. विशेष म्हणजे श्रीराम मंडळ यांचे गुरुवारी एकादशीच्या दिवशी निधन झाले, तर 15च दिवसापूर्वी त्यांचे वडील विक्रम मंडळ यांचेही एकादशीच्याच दिवशी निधन झाले होते. हा दुर्दैवी योगायोग होता. अवघ्या 15 दिवसामध्ये या बापलेकांचे निधन झाल्यामुळे अशोकनगर, श्रमिकनगर आणि पाडळदे गावी हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आई, दोन भाऊ, पत्नी, एक बहीण, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. श्रीराम मंडळ यांच्या निधनाबद्दल रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता विठ्ठल रुक्मिणी आणि संत सावता महाराज मंदिर, माळी कॉलनी, श्रमिकनगर, सातपूर येथे श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले आहे. श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था, श्री संत सावतामाळी मंडळ, श्री महारुद्र हनुमान ट्रस्ट, हृदयेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, जाईचा मारुती मंदिर ट्रस्ट, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, खानदेश मराठा मंडळ, महात्मा फुले बहुउद्देशीय मंडळ, क्रांती सूर्य फाउंडेशन, श्री संत शिरोमणी सावतामाळी सेवाभावी बहुउद्देशीय संस्था चुंचाळे आणि समस्त श्रमिकनगर, अशोकनगर, वास्तुनगर या परिसरातील रहिवाशांतर्फे या शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीराम मंडळ यांना भावपूर्ण आदरांजली.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.